ज्येष्ठ पत्रकार सुरेशराव जोंधळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख आभाळभर शिवमय हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसादिनी त्यांनाही शतायुष्य हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच आमच्या बालपणापासून कैलासवासी माणिकराव पाटील पवार यांच्यासोबत व्यंकटरावजी मुकदम साहेब, संभाजीराव दुधकर साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब, लोह्यातील जेवढी ज्येष्ठ मंडळी होती त्यांच्या सहवासामध्ये त्यांचा सहवास लाभलेला आहे आणि सहवासामध्ये राहिलेले आहेत. आणि या सहवासाच्या माध्यमातून त्यांच्या छबीरूपीमध्ये आजपर्यंत त्यांनी निर्भीड असं लेखणीतून काम केलेलं आहे आणि लहानपणापासून त्यांना बघत आलेलं आहे. आणि हे पत्रकारितामधील सर्वात ज्येष्ठ असं मानले जाणारे माझ्या माहितीस्तव आणि त्यांच्या मार्गदर्शनातून लोह्यामध्ये पूर्ण पत्रकार मंडळी आजही त्यांच्या माध्यमातून काम करत आहे. तरी सर्व पत्रकार मंडळी वासियाच्या वतीनं माननीय सुरेशरावजी जोंधळे साहेब यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप आभाळभर शुभेच्छा आणि शतायुष्य हो आणि शतायुष्य हे माझ्या हाताने साजरी करण्यात यावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी माजी नगराध्यक्ष व लोह्याचे शिल्पकार, माजी नगराध्यक्ष आणि त्यांचे नातू सुधाकरराव पाटील पवार यांनी माझ्यासारख्या पत्रकाराची नोंद घेऊन आणि चांगल्या माणसाच्या सहवासात राहिल्याबद्दल, त्यातल्या त्यात माणिकराव पाटलासंग दररोज मी एक तास थांबत होतो, एक तास, त्याचंच अनुषंगाने एवढं सन्मानपत्र देऊन त्यांचा समजा आयुष्यामध्ये आणि जीवनामध्ये स्मरण राहावं असं एक आम्हाला प्रसिद्धीपत्र देऊन त्यांना गौरवले आहे. मी सुधाकर पाटील पवार आणि कैलासवासी माणिकरावजी पवार पाटील पूर्ण पवार घराण्याला शुभेच्छा देतो. माझा सत्कार या ठिकाणी केला त्याबद्दल मी पत्रकारांच्या वतीनं धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.